नमस्कार, welcome to my channel. आज आपण इथे आषाढ साजरा करूया, म्हणजेच आखाड तळूया. तर हा आखाड तळण्यासाठी मी इथे डांगराचे घारगे आणि तिखट पुऱ्या अशा बनवलेल्या आहेत. तर आधी आपण डांगराचे घारगे किंवा गोड पुऱ्या बनवूया. त्यासाठी मी इथे एक पाव लाल भोपळा किंवा आपण त्याला डांगरसुद्धा म्हणतो हे घेतलेला आहे. आता ते पाण्यावर ठेवून वाफवून घेतलेलं आहे जवळपास 20 मिनटं, म्हणजे छान शिजल्या गेलेला आहे ते. तर हे वाफवलेल्या डांगराच्या फोडींचा आपण गर काढून घेऊया अशा पद्धतीने. मस्त छान शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. मी इथे सुंठ पावडर घातलेली आहे, तुम्ही वेलची पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. सोबत आणखी चव वाढावी म्हणून मी इथे घेतलेला आहे एक चमचा भाजलेली बडीसोप आणि तीसुद्धा अशी कुटून आपल्याला त्यामध्ये घालायची. अख्खी घातली तर मिक्सरमध्ये जेव्हा फिरवतो त्यावेळेला ती जशीच्या तशी राहते. आज चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारची आपल्याला त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता या प्युरीमध्ये मावेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त छान पीठ मळल्या गेलेलं आहे. तेल लावून थोडंसं 15 मिनिटासाठी याला आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर इथे पीठ छान मुरल्या गेलेलं आहे. आता याची छान अशी एक मोठ्या आकाराची पोळी लाटण्यासाठी पीठ घ्यायचं आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करून छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या तरी चालतील. आता यावर थोडीशी आपण खसखस घालूया. तुम्ही तीळ घातले तरीसुद्धा चालतील, ते सुद्धा छान लागते. आता हव्या त्या आकारामध्ये आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे घारगे चवीला तर खूप छान लागतात आणि एकदम असे नरम होतात. डांगरापासून अजून जर काही बनवायचं झालं तर डांगराच्या तिखट पुऱ्यासुद्धा खूप छान होतात. अशा प्रकारे आपल्याला इथं आता सर्व पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. आता गरम तेलामध्ये एक एक घालून खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. एकदा केल्यानंतर या पुऱ्या 3 ते 4 दिवस सहज टिकतात, पण पुरणार नाही टिकवायला, कारण उरणारच नाहीत. तर इथे आपल्या सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी तिखट पुऱ्या बनवूयात. तर त्या बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि जाडसर कुटलेले धने जिरे आणि बडीसोपचं पावडर घातलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि मी इथे वाळलेला पुदिनासुद्धा थोडासा घातलेला आहे. खूप सुंदर चव येते त्यांना. त्यानंतर आपण इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये लाल मिरची घालायची, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या प्रमाणामध्ये. तडका झाला की तो पिठावर घालायचा आणि छान चोळून घ्यायचं. मिरचीसुद्धा कुस्करून घ्यायची. अशी मिरची घातल्याने खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर लाल मिरची पावडर वापरत असेल तर ते घातलं तरी चालतं. छान चोळून झालं की थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं.
पूर्ण पीठ मळून झालं की त्यावर झाकण ठेवायचं 15 मिनिटासाठी. 15 मिनिटानंतर आपलं पीठ हे छान मुरल्या गेलेलं आहे. त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि आता असे छोटे छोटे त्याचे गोळे तयार करायचे आणि थोडंसं पीठ लावून या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ दोघांच्या कॉम्बिनेशनमुळे ही पुरी खस्ता तर होतेच होते, पण पुदिना घातल्यामुळे त्याची आणखी चव वाढते. आता तयार झालेल्या पुऱ्या गरम तेलामध्ये एक एक आपण अशी खरपूस होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर आपल्या इथे दोन्ही प्रकारच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.